जय भीम, जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक योजनांचा समावेश होता, ज्यामध्ये दोन महत्त्वाच्या योजना आहेत. एक म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची सविस्तर माहिती पाहण्यासाठी आय बटनवरती क्लिक करा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक नवीन योजना, ती म्हणजे Mukhyamantri Annapurna Yojana. या योजनेतून तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण योजनेच्या कोणत्या अटी व शर्ती आहेत किंवा या योजनेची पात्रता काय आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, एका कुटुंब लाभार्थ्याला एका वर्षात तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या खिशामधले पैसे भरावे लागणार आहेत आणि लाभार्थ्याला त्याच्या बँकेमध्ये तीन सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही जर तीन सिलेंडर खरेदी केलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही सिलेंडर खरेदी करत असाल तर त्याचे पैसे तुम्हाला स्वतःला भरावे लागणार आहेत. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो की तुमच्या घरी जर दोन खाते असतील, म्हणजेच सिलेंडरचे दोन खाते असतील, तर तुम्हाला सहा सिलेंडर भेटणार का? तर याचे उत्तर आहे नाही, कारण इथे एका कुटुंबाला ही योजना लागू होणार आहे, म्हणजेच एका रेशन कार्डवरती तीन सिलेंडर मिळणार आहेत. या योजनेची पात्रता फक्त पिवळे आणि केशरी रेशन धारकांनाच मिळणार आहे. पांढऱ्या रेशन कार्डाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तीन सिलेंडरचे किती रुपये तुम्हाला मिळणार आहेत याची आणखी माहिती ओपन नाही, कारण या योजनेचा नवीन GR आलेला नाही. ज्यावेळेस GR येईल त्यावेळेस मी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून नवीन माहिती देईल. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये एखादी महिला असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करून ती योजना पाहून घ्या, ज्या योजनेतून एकवीस ते साठ वयोगटातील महिलेस दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत.